नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री Ladaki Bahin Yojana सुरू झाल्यापासूनच विरोधी बाकावरून बरेच असे आरोप प्रत्यारोप आपण पाहिलेले आहेत. प्रशासनाच्या वित्त आयोगाने सुद्धा यावर प्रश्न उपस्थित केले होते, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती पूर्णपणे जबाबदारी घेत सरकार आपलं आहे, पैसे मिळणारच, योजना चालवू असाही शब्द दिला. पण तरीही जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होतील ब अशी भरपूर वक्तव्य आतापर्यंत आपण पाहिलेली आहेत. वित्त आयोगाचे प्रश्न संपूपर्यंत एक चार्टर्ड अकाउंटने म्हणजेच सी एने कोर्टात याबद्दल याचिका दाखल करण्यात आली होती. तर तो कोण आहे सी ए आणि त्यावर कोर्टाचा काय निर्णय झाला आहे, अप्रुव्हल फॉर्मचं काय होणार आहे, या संदर्भातील असे बरेच प्रश्न आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण असेच नवनवीन योजना, शेतकऱ्यांच्या योजना, युवकासाठी भरतीच्या अपडेट्स याबद्दल सविस्तर माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर या योजनेविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली होती. Ladaki Bahin Yojana सर्वसामान्य करदात्याच्या पैशाचा अपव्यय असल्याचा आरोप करत नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट जावेद मुल्ला यांनी वकील अवैस पेचकर यांच्यामार्फत ही जनयाचिका दाखल केली होती. ही योजना बंद व्हावी यासाठी खूप प्रयत्नसुद्धा सुरू आहेत, पण हायकोर्टाने ही याचिका आता फेटाळली आहे. कोर्टाने या याचिकेच्या बाबतीत फेटाळताना याचिकाकर्त्यांना देखील त्यांनी चांगलंच फटकारलं आहे. Ladaki Bahin Yojana ही कल्याणकारी योजना आहे, हा राज्य सरकारचा धोरणात्मक असा निर्णय आहे व उपक्रम आहे, यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. सर्वसामान्यांसाठी हा निर्णय असून याला आव्हान देता येणार नाही असं याचिकाकर्त्यांना कोर्टाने फटकारलेलं आहे. यामुळे मित्रांनो, आता माता भगिनींनो निश्चित राहा, ही योजना चालू राहील. ज्यांनी अजून फॉर्म भरले नसतील त्यांनी फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसा भरायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकता. ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल झालेले आहेत ना, त्यांचे किती दिवसात अप्रूव्हल झालेले आहेत आणि हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांचं कारण काय आलेले आहेत रिजेक्टची, ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. सध्या साईट स्लो आहे, ॲपसुद्धा स्लो चालत आहे, ॲप चालतच नाही म्हटलं तरी चालेल, ॲप चालत नाही आणि साईट पण स्लो चालते. तो प्रॉब्लेम हा लोडमुळे आहे, घेत आहे प्रॉब्लेम, त्यामुळे अजून काही दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण अजून पण तुमच्याकडे पंचवीस दिवस बाकी आहेत. त्यामुळे त्यां-, ज्यांचं ज्यांचं फॉर्म भरायचे त्यांनी लवकर भरून घ्या. ज्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत त्यांना आनंदाची बातमी ही आहे की रक्षाबंधनला तुम्हाला तुमच्या खात्यात योजनेचे पैसे मिळणार आहेत असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. त्या अगोदर काही बातम्या अशाही फिरत होत्या की एक रुपयेच देणार आहेत वगैरे, पण त्या फक्त टेक्निकली चेक करण्यासाठी काही पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर ते पैसे फक्त एकच रुपया टाकणार आहे, टाकण्यात येणार आहे अशी माहिती आदित्य तटकरे यांनी दिली आहे.
आणि सोबतच लाडकी बहीण योजनेत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना अन्नपूर्णा योजनेचा लाभसुद्धा मिळणार आहे. तर काय आहे annapurn yojana, त्याचा लाभ काय मिळणार आहे हे तुम्ही आमच्या चॅनलवरती अन्नपूर्णा योजनेचा एक व्हिडिओ केला आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. तरी तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे अन्नपूर्णा योजनेत तुम्हाला तीन सिलेंडर वर्षाला फ्री मिळणार आहेत. त्या योजनेसुद्धा लाडकी बहीण ही पात्र ठरणार आहे, तोही लाभ तुम्हाला मिळणार आहे. त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, तो तो सविस्तर पहा, म्हणजे त्यात कागदपत्र काय लागणार आहेत, त्यासाठी काय करायचं हे सविस्तर आपण त्यामध्ये सांगितलं आहे. आणि त्यावर पण तुम्हाला जर काही प्रश्नच असतील तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता आणि टेलिग्रामला सुद्धा आम्हाला तुम्ही फॉलो करू शकता. ते तुम्ही नक्की करा, कारण तुम्हाला डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल, आमच्याशी डायरेक्ट तुम्हाला संवाद करता येईल. त्याच्यात दोन्हीच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या व टेलिग्राम लिंक ग्रुपच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. आता काहींना असा सुद्धा प्रश्न पडला होता की मराठीमध्ये फॉर्म भरायचा की इंग्लिशमध्ये, तर ऑनलाईन जो भरायचा तो पण मराठीमध्ये भरायचा की इंग्लिशमध्ये, असे बरेच प्रश्न होते आणि मराठीमध्ये भरलेले फॉर्मसुद्धा रिजेक्ट झाले होते असं आपल्या निदर्शनात आले होतं. पण त्यावरती आदिती तटकरे यांनी अशी माहिती दिली आहे की मराठीतले फॉर्मसुद्धा आता अप्रूव्हल होणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांचे फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत, त्यामुळे निश्चिंत राहा. तुम्हाला एडिटचा ऑप्शन येईल, जर आला तर त्यामध्ये तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. पण इथून पुढे भरताना इंग्लिशमध्ये सहसा फॉर्म भरा. आता मित्रांनो, तुम्ही जरी अजून फॉर्म भरला नसेल आणि भरणार असाल तर ह्या या गोष्टी करू नका, म्हणजे तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्याची कारणं मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही पटकन नोट करून घ्या किंवा लक्षात ठेवा. हे बघा, जॉईंट अकाउंट त्यासाठी चालणार नाही, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. हमीपत्रावर खाडखोड करू नका, हमीपत्रावर फक्त टिक करायचे आहे, तुमचं नाव लिहायचं आणि सही करायची आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं, आमचा व्हिडिओ जाऊन बघू शकता, तर ते पण तुम्हाला मी कारणं सांगवले, ही लक्षात ठेवा. ह्या चुका तुम्ही करू नका, त्यासाठी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जॉईंट अकाउंट चालत नाही, सिंगल अकाउंट पाहिजे. हमीपत्रात खाडाखोड तुम्ही बिलकुल करू नका. हमीपत्रात जर खाडाखोड केली तरी सुद्धा तुमचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. बँकेत नवीन अकाउंट जर तुम्ही ओपन केलं असेल परंतु आधार कार्डला जर तुमचं ते पासबुक लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, कारण त्याच अकाउंटवरती तुम्हाला पैसे येणार आहेत. आधार आणि बँक लिंक नसेल तरीसुद्धा फॉर्म काही प्रमाणात रिजेक्ट झालेले आहेत, पण ते नंतर तुम्ही लिंक करून घेऊ शकता, संबंधित बँकेशी तुम्ही संपर्क करू शकता. डॉक्युमेंट दि नीट दिसत नाहीत, डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर अपलोड करा. डॉक्युमेंट जर फुसट असतील वगैरे दिसत नसतील स्पष्टपणे तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होत आहे. रेशन कार्ड नीट दिसत नाही, आधार कार्डवरचं पत्ता वेगळा आणि रेशन कार्डवरचा पत्ता वेगळा असला तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होत आहे. तर आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो रेशन कार्डावरती पाहिजे, रेशन कार्ड तिथलंच पाहिजे स्थानिक, असं त्यांनी सांगितलं आहे. तर रिजेक्ट फॉर्म ते ते जरा काळजी तुम्ही घ्या. आधारची मागची आणि पुढची बाजू ही तुम्हाला स्पष्टपणे त्या फॉर्ममध्ये दिसली पाहिजे, फक्त पुढची बाजू देऊन तुम्हाला जमणार नाही. आधारावर पूर्ण जन्मतारीख पाहिजे, आधार कार्डावरती जन्मतारीख न पूर्ण काही जणांच्या नाही, त्यामुळे आधार कार्ड अपडेट करून घ्या, तुमची जन्मतारीख तुम्हाला पूर्ण मिळून जाईल. आणि तसं तुम्ही आधार कार्ड पूर्ण जन्मतारखेचं त्यामध्ये अपलोड करा. आणि दुसरं दुसऱ्या जर गोष्टी बऱ्याच आलेल्या आहेत की आधार कार्डवरचं नाव आणि पासबुकवरचं नाव चुकलेलं आहे. आता आधार कार्डवरचं जर नाव नवऱ्याकडलं असेल आणि पासबुकवर नाव हे पहिलं माहेरकडलं असेल तर असे सुद्धा फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, कारण आधार कार्डची के वाय म्हणजे त्या बँक पासबुकची के वाय सी होत नाही ना, त्यामुळे ते रिजेक्ट होतात. कारण बँक पासबुकवरती नाव जर वेगळं असेल तर तुमचा आधार कार्ड त्या बँकेला लिंक राहत नाही, कारण आधार कार्डवरती वेगळं नाव येतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्या आधार कार्डावरती नाव आहे तसंच त्याच अकाउंट त्याच नावाचं बँक पासबुक काढून घ्या, म्हणजे फॉर्म रिजेक्ट होणार नाहीत आणि के वाय सी करायला तुम्हाला सुलभ आणि सोपं पडेल.
दुसरी गोष्ट आहे राशन कार्डमध्ये नाव नाही. राशन कार्डमध्ये जर नाव नसेल तरीसुद्धा हा फॉर्म रिजेक्ट होतोय खरं तर, कारण राशन कार्डमध्ये नाव हे पाहिजेच तरच तुम्हाला राशन कार्ड हा ऑप्शन सरकारने कशासाठी दिला होता, तर उत्पन्न दाखला ज्यांना मिळत नाही त्यासाठी उत्पन्न दाखला जर नसेल तर तुम्हाला केसरी आणि पिवळं जर रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकता. आता जर त्यात नावच नसेल तर तुम्ही ते रेशन कार्डाचा लाभार्थी असं कसं म्हटलं जाईल. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या चुका करू नका. तुम्ही रेशन कार्डमध्ये नाव असलं पाहिजे तरच अपलोड करा, नसेल तर तुम्ही उत्पन्न दाखला काढू शकता. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही. आता हा जर ऑनलाईन जो फॉर्म भरायचा चालू झालेला आहे त्याला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक पाहिजे. तुम्ही ॲपवरती भरत होते त्यावेळेला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंकची काही गरज नव्हती, पण ऑनलाईन ज्यावेळेला आता भरताय तुम्ही डेस्कटॉपवरती त्यावेळेला तुम्हाला तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. ते तुम्ही लिंक जाऊन आधार सेंटरला करू शकता. मतदान कार्ड व रेशन कार्डला आधार कार्ड सारखंच पाहिजे, नाव सारखंच पाहिजे. जर तुम्ही मतदान कार्ड जोडत असाल, तिथं जर स्कॅन करत असाल तर मतदान कार्डावर तुझं नाव बरोबर तेच आहे का याची खात्री करून मग ते तुम्ही फॉर्म भरा. आणि आधार कार्डला जी बँक लिंक आहे तेच पासबुक अपलोड करा. या कारणामुळे बरेच फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, त्यामुळे फॉर्म नीट भरा, संपूर्ण माहिती तपासा, डॉक्युमेंट ऑनलाईन स्कॅन करा. ज्यांना रिजेक्ट एस एम एस आला आहे त्यांनी फॉर्म नंतर परत भरावा. मित्रांनो, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही अजूनही सुधरवून घ्या. आणि आता फॉर्म भरणार आणि आता जे रिजेक्ट झाले त्यांना एडिट ऑप्शन येईल, कारण गव्हर्नमेंट जास्तीत जास्त माणस लाभार्थ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे जरा लक्ष देऊन कागदपत्र जर तुमची व्यवस्थित दिसत नसतील तर ते रिजेक्टच करणार. त्यामुळे तुम्ही कागदपत्र व्यवस्थित दिसतील स्कॅन करून वगैरे कागदपत्र अपलोड करा. तर अशी ही माहिती होती. तुम्हाला कशी माहिती वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचा लाईक मिळाला तरी आम्हाला वाटतं की बाबा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे, आम्हाला समजून येतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर ही माहिती आमच्या आपल्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करू शकता तुम्ही, त्यामुळे त्यांनाही ही माहिती मिळेल आणि त्यांचे फॉर्म भरण्यापासून ते चुकायचं जे फॉर्म आहेत ते प्रमाण कमी होईल. त्यामुळे मग नातेवाईकांना फॉर्म वगैरे शेअर करा. तुमच्या ग्रुपला असेल तर तुम्ही शेअर करू शकता. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की ठेवा. असेच तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.